नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. शिवलिंग शिवलिंग म्हणजे शिव आणि पार्वतीचं मूर्त स्वरूप. आणि आज अशा ठिकाणी आपण एक्सप्लोअर करणार आहोत, आज अशा ठिकाणी आपण जाणार आहोत की ज्या ठिकाणी हे मूर्त स्वरूप स्वतःहून प्रगटलेलं आहे. मित्रांनो, कोणी एकेकाळी त्या ठिकाणी भक्तांची मांदियाळी असेल, शिवपार्वतीचा जयघोष झाला असेल आणि असंच एक अपरिचित ठिकाण आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. मित्रांनो, त्याच ठिकाणी आपल्याला जायचं आहे. असे नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ घेऊन मी आपल्यासोबत भटकंती करणार आहे. नक्कीच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. त्यासोबत बेल आयकॉन जे आहे त्या बेल आयकॉनवरती आपण टच करा, जेणेकरून ह्या ब्लॉगच्या माध्यमातून नवीन नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. मित्रांनो, त्यासोबत आपल्या सर्वांना एक विनंती आहे की कमेंट्स बॉक्समध्ये निश्चित आपण हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला कसा वाटला, ह्या व्हिडिओ बाबतीमध्ये आपल्याला काय वाटलं, काय सूचना असतील त्याही आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा, की जेणेकरून त्या कमेंट्स बॉक्समध्ये ज्या आपल्या सूचना असतील त्या सर्वांच्या बाबतीमध्ये आपण विचार करूया आणि ह्या पुढचे नवीन व्हिडिओ अजूनही भन्नाट कसे होतील त्याचा प्रयत्न करूया. तर चला मग आपण त्या ठिकाणात एक्सप्लोर करूया. मित्रांनो, आपण जे ठिकाण आज एक्सप्लोअर करणार आहोत ते ठिकाण आहे khalapurमध्ये. khalapurची नगरपंचायत जी आहे त्या नगरपंचायतीपासूनच अगदी थोडं अंतर पुढे गेल्यानंतर लेफ्ट मारावा लागतो आणि तिथे लेफ्ट मारल्यानंतर जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे मीटर पुढे गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी प्रगट झालेलं शिवलिंग दिसतं. khalapur म्हणजे मुंबई आणि पुण्याच्या रस्त्यावरील मध्यवर्ती ठिकाण. हजारो वर्षापूर्वी पनवेल व उरण बंदरातील माल ह्याच व्यापारी तांड्यामार्फत इथूनच घाटावर जात होता. तेही दिवस सरले आणि मग मध्ययुगात अनेक प्रवासी इथूनच पुण्याकडे जात असत. त्यात कोणी व्यापारी असेल तर कोणी विदेशी अधिकारी शनिवारवाड्यात श्रीमंत पेशवे बाजीरावांना भेटण्यासाठी जात असत. khalapur तेव्हापासूनच राजकीय नकाशावर अस्तित्व दाखवत होता. आज प्रसिद्ध उद्योगनगरी खोपोली ही जरी हाकेच्या अंतरावर जरी असेल तरीसुद्धा तालुक्याचे नाव मात्र आजही khalapur हेच आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे मी आपल्याला बोलल्याप्रमाणे, आपल्याला म्हटल्याप्रमाणे जे ठिकाण आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे ते शिवलिंग एक्झॅक्ट बरोबर माझ्या मागे आहे. आपल्याला उंच झाड दिसेल आणि त्या झाडाच्या बरोबर थोडंसं पुढे एक व्हाईट कलरची आपल्याला भिंत दिसते, तिथेच ते शिवलिंग आहे.
काही दिवसापूर्वीच म्हणजे अगदी श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी एक उत्खनन केलं गेलं, म्हणजे या जागेची पूर्ण लेवलिंग केली गेली आणि ते लेवलिंग करताना त्या ठिकाणी ते शिवलिंग आपल्याला दिसून आलेलं आहे. तर ह्या जागेचे जे माल मालक आहेत नवीन घाटवळ साहेब, त्यांच्या जागेमध्ये हे शिवलिंग आहे आणि आपण ते आता एक्सप्लोअर करणार आहोत. संपूर्ण माहिती आपण त्या ठिकाणी जाऊन बघणार आहोत. हा समोर जाणारा जो रस्ता दिसतोय, कच्चा रस्ता, त्या कच्च्या रस्त्याने अगदी शंभर मीटर अंतरावरतीच हे पुढे शिवलिंग आहे. आता ज्या रस्त्याने आपण चाललो आहे तोच तो रस्ता की तो रस्ता आपल्या त्या शिवलिंगाकडे घेऊन जातो. ही जी संपूर्ण प्रॉपर्टी आहे, संपूर्ण जी मिळकत आहे, ही संपूर्ण मिळकत नवीन घाटवळ एक khalapur मधले नामवंत व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्याच जागेमध्ये हे सापडलेलं शिवलिंग आपल्याला समोर दिसेल. आपण आता त्या शिवलिंगाच्या समोरच जात आहोत.
तिथून तो जेसीबी इकडे माती टाकायला यायचा ना, पुश करायला या इथे पर्टिक्युलर ह्या जागेवर आल्यावर थांबायचा, म्हणजे जागच्या जागी व्हील फिरायचे, तो पुढे पण नाही जायचा आणि मागे पण नाही जायचा.
बरोबर. हम्म. थांबायचं.
आश्चर्य आहे, म्हणजे व्हील फिरतायत पण जेसीबी पुढे पण जात नाही आणि मागे पण जात नाही, जागेवर. बरं, चिखल नाही, माती नाही, म्हणजे असं धूळ नाही, काय नाही, काय नाही, म्हणजे ते फिरायला रोल व्हायला असं काय नाही.
हा, लक्षात, बरोबर.
हा असाच सरफेस होता कडक.
हम्म.
आणि ह्याच्यावर साधारणपणे म्हणजे ही लेवल होती, बघा ही लेवल,
म्हणजे
ही का ती?
ही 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 नाही, पूर्वी ही लेवल होती, कटिंग केली तेव्हा, पण माझी ही लेवल झाली होती इथे, इथे माझी कटिंग करायची नव्हती.
हा. ओके. हा, बरोबर.
जेसीबी इथून पुढे पुश करत होता, माती तिकडची कट करून इथे पुश टाकत होता.
इकडे येऊन टाकत होते.
म्हणजे ह्या झाडाच्या बुंद्याला जी लेवल आहे ती लेवल होती पहिली का?
ती हाईट होती पहिले, पहिले ती हाईट होती, म्हणजे जवळजवळ
ओके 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 ओके
ह्याच्यामध्ये दोन टप्पे आहेत. पहिले ती हाईट होती,
हा हा
हां,
त्याच्यानंतर काका बोलतात की ही हाईट होती.
मा हा ही मला माझी लेवल करायची.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिवं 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 शिवम्। जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धकद्धकद्धकज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम। धराधरेन्द्र नन्दिनी विलासबन्धु बन्धुरसुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्ष धोरिणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगं।
परे मनो विनोदमेतु वस्तुनि. जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभा कदम्बकुङ्कुमद्रवगलिप्तदिव्यधूमुखे मदान्धसिन्दुरस्फुरत्त्वगुत्तरीयमेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तभूतभर्तरि. ॐ नमः शिवाय.
ज्यावेळेला ह्या जागेचं खोदकाम चालू होतं किंवा जागेची लेवलिंग चालू होती तर आपण बघू शकाल असे मोठमोठे दगडसुद्धा ह्या जागेतून निघालेले आहेत. आणि अशाच प्रकारची पूर्ण हे जागेची लेवलिंग करत असताना आपल्याला बरोबर मागे जे दिसत आहे, पुन्हा मी दाखवतो आपल्याला मागे जे दिसत आहे त्या ठिकाणी ते शिवलिंग मिळालेलं आहे की घाटवळ परिवाराकडून नंतर त्या ठिकाणी एक बाजूने भिंत बांधून थोडंसं त्याच्यावर छप्परही बनवलेलं आहे की जेणेकरून त्या शिवपिंडावरती किंवा शिवलिंगावरती ऊन पडायला नको आणि त्याची व्यवस्थित पूजा अर्चा केली जावी म्हणून त्या ठिकाणी आज कुठलंही प्राचीन मंदिर नाही आहे, पण तू मन मंदिर जरी तिथे नसेल तरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्या ठिकाणी असलेलं जे शिवलिंग आहे किंवा ती शिव तिथे ज्याचं वास्तव्य ती त्या ठिकाणी आहे ते ह्या ठिकाणचं प्राचीनत्व किंवा हे किती प्राचीन आहे, किती पुरातन आहे आणि त्याचा किती मोठा वारसा आहे, या ठिकाणी किती मोठं आपण जर असं थोडंसं एक आध्यात्मिक बोललं तर ह्या ठिकाणी खऱ्या अर्थी आध्यात्मिक भूमी म्हणा किंवा ह्या अर्थी ख ह्या ठिकाणी खऱ्या अर्थाने शिवाचंच ठिकाण असू शकेल. कारण आपण जर बघितलं तर बरोबर मागे साईडला असलेली शिवपिंड. हर हर महादेवाचा जयघोष होताना जे स्फुरण चढते ना मित्रांनो, ते स्फुरण याच्या दर्शनाने ह्या ठिकाणी तृप्त होते. अशी भन्नाट ताकद असलेला शिव कित्येक वर्ष या भूमिका लुप्त झालेला होता. ही जागा आहे khalapur मधील प्रसिद्ध उद्योजक नवीन घाटवळ यांची. अशा या माळरानावर जेव्हा त्याने काम सुरू केलं होतं तेव्हा ह्याच ठिकाणी जे सी बी हा वर्क करत नव्हता, कारण खाली होतं शिवाचं अस्तित्व. ज्याच्या असण्याने आपण सुखावतो तो आपल्याविना कसा बरा राहील. आणि मग चमत्कार झाला. जागेवर फिरणारा जे सी बी बाजूला झाला गेला आणि तिथे खाली बघितलं गेलं तर मिळाला जो प्रगट झाला किंवा ज्याने स्वतःचं अस्तित्व दाखवलं ते होतं खाली शिवलिंग. याची रचना जर आपण बघितली तर रचना दक्षिणात्य आहे, जणू काही गोकर्ण महाबळेश्वरच हा आहे. त्याचे कोन आजही दिशा भेदतात, जणू काही त्याचा संचार अभेद्य असा आहे. त्याची शाळुंका आजही ऊर्ध्वपातनात आहे, आकाशाला गवसणीही ती घालते. मागे पार्वती मातेचा देवकोष्ठ आहे, आज त्याचीच कमी तिथे आहे. शिवाचे अस्तित्व आहे तर पार्वती नक्कीच तिथे येईल याची आशा ह्या भक्ताला आहे. आज त्या ठिकाणी घाटवळ परिवाराकडून या शिवमंदिरावरती छोटासा निवारा केलेला आहे, पण भव्यता याने नक्कीच उपभोगली होती. हर हर महादेवाचा जयघोष गाभारात दुमदुमला गेला होता. दगडी चिऱ्यांना पाझर नक्कीच फुटला असेल जेव्हा शिवलिंगावर अभिषेक झाला असेल. अभिषेकाच्या गंगेने मंदिराचे तारामंडळ फुलून गेले असेल. आज त्या तारामंडळाचा शोधही सुरू आहे. पार्वतीची वाट पाहत शिव स्तब्ध आहे असे कित्येक प्रश्न मनात फेर घालतात आणि मग वाटते की हे मंदिर म्हणजेच khalapur ची ओळख होती का? इतिहासात खोलेश्वर म्हणून ज्याचा उल्लेख आहे ते खोलेश्वर म्हणजेच हेच शिवलिंग आहे का? गोकर्ण महाबळेश्वर ह्याच शिवलिंगाच्या सरळ रेषेत येईल का? हिमालयाच्या पर्वतावर वास्तव्यास असणारा शिव आणि सह्याद्रीत यथेच्छ भटकंती करणारा शिव काही क्षणासाठी इथे निवास करतो आणि आम्हा भक्तांना भरभरून सुखावतो. ते सुख इथे आहे. ती शिवाची कंपनं आजही खऱ्या भक्ताला जाणवतात आणि मग नकळत मुखी येते.
हर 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 हर.